आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
गेल्या कित्येक वर्षापासून शिवगर्जना मित्र मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्ताने राहाता ते शिर्डी पायी पालखी काढण्यात येते. या पालखीची सुरुवात वीरभद्र महाराज मंदिराच्या प्रांगणातून करण्यात येते, तर गळवंती मार्गाने साई पालखी फेरी मारून शिर्डीकडे प्रस्थान करण्यात येते. या साई पालखीमध्ये विखे पाटील परिवाराचा मोठा सहभाग नेहमी असतो. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी राहाता येथे साई पालखीचे पूजन करून दर्शन घेतले. तसेच पंजाब मशिनरीचे अभिषेक गुडगुले यांच्यासह परिवाराने साई पालखीचे पूजन केले. तसेच राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी देखील पालखी खांद्यावर घेऊन सेवा दिली. यावेळी शेकडोच्या संख्येने साईभक्त पालखीमध्ये सहभागी झाले होते.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आम्ही शिर्डीपासून इथे राहाता या गावामध्ये सलग 22 वर्षापासून हा पालखी सोहळा आयोजित करत असतो. मोठ्या उत्साहामध्ये महिला वर्ग तर या उत्साहात खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतात आणि साईनामाच्या गजरामध्ये आम्ही राहत्या शहरात गळवंती मार्गानं प्रदक्षिणा करून पुन्हा वीरभद्र मंदिरासमोर येतो आणि वीरभद्र मंदिरासमोर शिर्डीकडे या पालखीचं प्रस्थान होतं. मध्ये सिद्धसंकल्प हे जे मंगल कार्यालय या ठिकाणी रोहम परिवारातर्फे या ठिकाणी प्रसादाचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतं. त्या प्रसादाचं देखील या ठिकाणी सर्व भक्त मोठ्या आनंदाने तो प्रसाद भक्षण करतात आणि मग पुढे शिर्डीकडे पालखीचं प्रस्थान होतं. मोठ्या उत्साहामध्ये साईनामाच्या गजरामध्ये बहुसंख्येनं पुरुष आणि महिला साई भक्त या पालखीचा आनंद घेत शिर्डीमध्ये आम्ही दरवर्षी <clears throat> साईबाबांच्या दर्शनासाठी पालखी घेऊन जात असतो.